शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याची वाट बघत होते. मात्र बऱ्याच जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा पीक विमा येणं चालू झालेलं आहे. मग त्यामध्ये अतिवृष्टी अनुदान असेल किंवा 25% अग्रिम असेल आणि त्याचबद्दलची माहिती अपडेट आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांना पीक विमा येत आहे, त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांसाठी अतिवृष्टी अनुदान आहे किंवा 25% अग्रिम कोणत्या जिल्ह्यांना मिळत आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती की तुम्ही जर आपल्या वेणुगंगा टेक या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण अशी नवनवीन माहिती या चॅनलच्या माध्यमातून आणत असतो. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यात सुरू झालेलं आहे. परभणी जिल्ह्यात तर झालेलंच आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे परभणी जिल्ह्याला 25% अग्रिम पीक विमा सुद्धा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये परभणी असेल, नांदेड असेल आणि हिंगोली जिल्हा या तिन्ही जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढली होती आणि या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळण्यास आता सुरुवात झालेली आहे. परभणीचं तर वितरण सुरू झालं आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा येत आहे. मात्र त्यामध्ये थोडं नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्याचं थोडं टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. कारण बरेच शेतकरी कमेंट करत होते की नांदेड जिल्ह्याचा कधी येणार, हिंगोली जिल्ह्याचा कधी येणार. तर शेतकरी मित्रांनो, 25% अग्रिम हा परभणी जिल्ह्याचा चालू आहे. आता नांदेड आणि हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा वितरण चालू होणारच आहे आणि जवळपास काही शेतकऱ्यांच्या खात्यात तर हे आलेले सुद्धा आहेत. आता आले का नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल किंवा धाराशिव जिल्हा असेल, या जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांना ज्या ज्या भागात अतिवृष्टी झाली होती त्याचा अतिवृष्टीचा अनुदान येत आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना सुद्धा बीड, छत्रपती आणि धाराशिव या जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप चालू झालेलं आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यावर आले का नाही हे सुद्धा कमेंट करा. त्यानंतर आहे मित्रांनो धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं कॅल्क्युलेशन चालू आहे, म्हणजे शेतकऱ्यांना लवकरच धुळे जिल्ह्यातील सुद्धा पीक विमा येणार आहे. जळगाव जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेला आहे, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेला नाही. मात्र आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच पीक विम्याचं सरसकट वितरण चालू होणार आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, सोलापूर जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल किंवा धाराशिव जिल्हा असेल किंवा बीड जिल्हा असेल, या जिल्ह्यांमध्ये बोगस पीक विम्याचे सुद्धा प्रकार उघडकीस आले होते. मग ज्या काही शेतकरी असतील किंवा इतर लोक असतील यांनी जे बोगस पीक विमे भरले होते मात्र हे रद्द करण्यात येणार आहेत. आणि रद्द केल्यामुळं परभणी जिल्ह्यासाठी जो अग्रिम आला होता त्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. म्हणून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम सुद्धा वाढीव मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे, त्यामध्ये पुणे असेल, सांगली असेल, सातारा असेल आणि कोल्हापूर असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा कॅल्क्युलेशनची प्रक्रिया चालू आहे, म्हणजेच या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच पीक विमा मिळणार आहे. आता त्यानंतर आहेत कोकणातील जिल्हे, मग सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, या जिल्ह्यांना कमी प्रमाणात पीक विमा मिळणार आहे. आणि या बाकी जे उर्वरित जिल्हे आहेत अशा सर्व जिल्ह्यांचा पीक विमा सुद्धा वितरित लवकरात लवकर होणार आहे. त्यामुळे अशी ही महत्वाची अपडेट होती. मात्र एक सर्वांना विनंती आहे की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का नाही हे सुद्धा कमेंट करा. आणि जर तुमचा पीक विमा आला नसेल तर तुम्ही क्रॉप इन्शुरन्स या वेबसाईटवर जाऊन आपण चेक सुद्धा करू शकता. आपल्या सर्वांकडे पॉलिसी क्रमांक असतो आणि प्रत्येक शेतकऱ्यानं ही माहिती चेक केली पाहिजे. म्हणजे आपल्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे की आपल्याला पीक विमा येणार आहे का, आलाय का नाही, या सर्व अपडेट माहिती असणं शेतकऱ्यांना गरजेचं आहे. त्यामुळे ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.